श्री गणपती बाप्पा मोरया हा जय जयकार फक्त माणसांचा नाही, तर निसर्गातील प्रत्येक जीवाचा आहे. याचं जिवंत उदाहरण सध्या सोशल मीडियावरती viral झालेल्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. व्हिडिओमध्ये पहा, एक निरागस कुत्रा दोन पायावर उभा राहून श्री गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर हात जोडून आरती म्हणतोय. त्याचे पाय जणू टाळ्या वाजवत आहेत, शेपटी आनंदानं हलते आणि डोळ्यातून भक्तिभाव ओसंडून वाहतोय. असा क्षण पाहिला की मनात फक्त एकच आवाज घुमतो, तुझं प्रेम एवढं निरागस आहे की त्यात माणूस प्राणी असा भेदच राहत नाही. हा कुत्रा जणू आपल्याला सांगतोय, भक्तीला भाषा लागत नाही, श्रद्धा ही मनातून यायला हवी, बाकी काही गरज नाही. आज आपण आरतीत कधी मोबाईल बघतो, कधी मन गुंतत नाही, पण हा जीव बघा, पूर्ण तन्मयतेनं निरागसतेनं बाप्पांच्या आराधनेत मग्न झालाय. हे दृश्य आपल्याला शिकवतं, खरी भक्ती म्हणजे शुद्ध भाव. देवाला हृदय दिसतं, दिखावा नाही. कल्पना करा, एक मुक्या जीवाला एवढा प्रेमभाव असेल तर आपल्या माणसांनी तर किती श्रद्धा ठेवायला हवी. आपल्यासाठी ही एक मोठी प्रेरणा आहे. जगातल्या प्रत्येक हृदयात श्री बाप्पा बसलेले आहेत, फक्त आपण त्यांना ओळखायला हवं. गणेशोत्सवाच्या या आनंदी क्षणी हा व्हिडिओ आपल्याला शिकवतोय, भक्ती शुद्ध असेल तर बाप्पा कुणाकडूनही आरती स्वीकारतात, मग ती आरती माणसाची असो किंवा एखाद्या प्रामाणिक जीवाची. बाप्पा तू माझ्यासाठी आहेस, मी तुझ्यासाठी आहे, एवढंच पुरेसं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि श्री गणपती बाप्पा मोरया कमेंट्स करून जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.